सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला वसंत पंचमी हिंदू धर्मामध्ये साजरी कशी केली जाते याबद्दलची थोडक्यात माहिती सांगणार आहे. वसंत ऋतू वसंत पंचमी साजरी करण्याचं काय महत्त्व आहे आणि या दिवशी आई वडिलांनी आपल्या मुलांसाठी काय केलं पाहिजे, कोणता एक उपाय आहे तो मी सांगणार आहे. तो न चुकता आई वडिलांनी आपल्या मुलांसाठी करायचा आहे. त्याचबरोबर एक मी बीजमंत्र देखील देणार आहे, तो प्रत्येक पालकांनी आपल्या मुलांकडून म्हणून घ्यायचा आहे. तर आता बघूयात वसंत पंचमीची माहिती. वसंत पंचमी हा आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा सण आहे. हा सण दरवर्षी माघ माघ महिन्यात साजरा केला जातो. हा सण संपूर्ण भारतभर माघ महिन्याच्या पाचव्या दिवशी साजरा करण्याची पद्धत आहे. या दिवसाचे महत्त्व का वाढते? कारण या दिवशी ज्ञानाचे प्रतीक असलेल्या माता सरस्वतीची पूजा केली जाते. यासोबतच या दिवशी वसंत ऋतूच्या प्रारंभी ही पूजा करण्याची पद्धत आहे. वसंत पंचमीला श्री पंचमी आणि सरस्वती पंचमी असेही म्हणतात. या दिवशी लोक आपापल्या घरी सरस्वती मातेचे पूजन करतात. तसेच शाळा आणि इतर कार्यालयांमध्ये देखील सरस्वती मातेचे पूजन केले जाते. वसंत ऋतू पंचमी का साजरी केली जाते? कारण वसंत पंचमी साजरी करण्याचं कारण म्हणजे या दिवशी विद्येची माता सरस्वती हिचा जन्म झाला होता. सरस्वती मातेला ज्ञान, संगीत आणि कलांची देवी देखील म्हटले जाते. म्हणूनच भक्त माता सरस्वतीची मनापासून पूजा आणि प्रार्थना करतात. वसंत पंचमीच्या दिवशी विश्वाची निर्मिती झाली आहे असे म्हणतात. या दिवशी वसंत ऋतूचे आगमन होते, जे आपल्या सर्वांच्या जीवनात आनंद आणते. या दिवशी लोक देवी सरस्वतीची संपूर्ण विधीपूर्वक पूजा करतात, जेणेकरून त्यांना ज्ञान प्राप्त होईल आणि त्यांच्या बुद्धीत वाढ होईल. तसेच सरस्वती मातेचा आशीर्वाद कायम त्यांच्या पाठीशी राहील. हा दिवस मुलांसाठी अभ्यासाला सुरुवात करण्यासाठी खूप शुभकारक मानला जातो. आता वसंत पंचमीची पूजाविधी कशी करायची ते आपण बघूयात. वसंत पंचमीच्या दिवशी आपली देवपूजा नित्य नियमाप्रमाणे करायची. स्वामींची पंचोपचार पूजा करायची. स्वामींचा अकरा माळी श्री स्वामी समर्थ हा जप करायचा आहे. नंतर एका एक पाट मांडायचा आहे, त्याच्यावरती पिवळं वस्त्र घालायचे. सरस्वती मातेची मूर्ती असेल तर तिला अभिषेक करायचा आहे. जर मूर्ती नसेल तर तुम्ही फोटो असेल तर तो ठेवायचा आहे. फोटोला हळदी कुंकू व्हायचंय, पिवळी अक्षदा व्हायची आहेत, पिवळी फुलं व्हायची आहेत, हार असेल तर हार घालायचा आहे आणि पंचोपचार अशी पूजा करायची आहे. त्याचबरोबर देवीला पिवळ्या मिठाईचा प्रसाद दाखवायचा आहे. बुंदीचे लाडू, केश केशर केशर मिश्रित प गोड पदार्थाचा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. देवीला मनोभावे नमस्कार करायचा आहे.
आणि तुम्हाला अक्षदा ह्या पिवळ्या वापरायच्या आहेत पूजेसाठी. तर अशी तुम्हाला वसंत पंचमीची पूजा करायची आहे. सरस्वती मातेचा आशीर्वाद घ्यायचा आहे. सरस्वती मातेला प्रार्थना करायची आहे की केलेला अभ्यास लक्षात राहू देत, मुलांच्या बुद्धीत चांगली वाढ होऊ देत, ही तुम्हाला माता सरस्वतीला प्रार्थना करायची आहे. आता वसंत पंचमीचा प्रारंभ, समाप्ती आणि पूजेचा शुभ मुहूर्त काय आहे ते बघूयात. माघ महिन्यातील पंचमी तिथी म्हणजेच वसंत पंचमी तिथीचा प्रारंभ पंचवीस जानेवारी रोजी दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती सव्वीस जानेवारी रोजी सकाळी दहा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी होईल. यामुळे तिथीनुसार सव्वीस जानेवारीलाच वसंती पंचमी साजरी करायची आहे. सव्वीस जानेवारी रोजी वसंत पंचमीच्या पूजाविधीचा शुभ मुहूर्त हा सकाळी सात वाजून सात मिनिटे आणि ते दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत आहे. इथे समाप्ती जरी दहा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी असली तरी देखील उद्याच्याला तुम्ही दिवसभर ही पूजा वसंत पंचमी साजरी करू शकता. तर तुम्हाला तुमच्या मुलांच्या जिभेवर, मुलांना जीभ तोंडातनं जीभ बाहेर काढायला लावायची आणि मुलांच्या जिभेवर दर्भाच्या काडीने ती दर्भाची काडी घ्यायची आणि मधात बुडवायची आणि मधात बुडवून तुम्हाला एम, जरी इथं स्क्रीनवरती ए दिसत असेल तर त्याचा उच्चार एम आहे. एम हे तुम्हाला ए, त्याच्यावरती एक मात्रा आणि एक टिंब हे तुम्हाला दर्भाच्या काडीनं मुलांच्या जिभेवरती लिहायचं आहे. जर तुमच्याकडे दर्भाची काडी नसेल तर सोन्याच्या कुठल्याही वस्तूनं तुम्ही लिहिलं तरीही चालेल, पंचधातू चांदीच्या वस्तूनं लिहिलं तरी चालेल, पण शक्यतो दर्भाची काडी आणि सोन्याच्या वस्तूनं जास्तीत जास्त लिहायचा प्रयत्न करा. ह्यातलं जर काहीच नसेल तर तुम्ही हात स्वच्छ धुवा आणि बोटाने देखील तुम्ही हा मंत्र तुमच्या मुलांच्या जिभेवर लिहू शकता. आणि पण तुम्हाला हे हा उपाय करायचा आहे. याने मुलांच्या बुद्धीमध्ये, स्मरणशक्तीमध्ये खूप खूप फरक पडतो आणि मुलांकडून सरस्वती मातेची पूजा करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे सरस्वती मातेचा फोटो किंवा मूर्ती यातलं काहीच नसेल तर तुम्ही पाटीवरती सरस्वती मातेचं जे चिन्ह आहे किंवा जे शुभचिन्ह आहेत सरस्वती मातेचं ते तुम्ही पाटीवरती काढायचं आहे आणि त्याची पूजा केली तरीही चालेल, पण तुम्ही पूजा नक्की करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला मी एक सरस्वती मातेचा मंत्र सांगते. ओम एम ह्रीम क्लीम श्रीम सरस्वते बुधजनने स्वाहा. मी मंत्र परत एकदा सांगते. ओम एम ह्रीम क्लीम श्रीम सरस्वते बुधजनने स्वाहा. हा मंत्र तुम्हाला अकरा वेळा मुलांकडून म्हणून घ्यायचा आहे. जर मुलं म्हणत नसतील तर त्यांच्याकडून निदान किमान एकदा तरी त्यांच्याकडून हा मंत्र तुम्हाला म्हणून घ्यायचा आहे. हळूहळू का होईना पण त्यांच्याकडून म्हणून घ्या. तुम्ही त्यांच्या शेजारी बसून तुम्ही अकरा वेळा हा मंत्र म्हणा. ह्याने मुलांच्या स्मरणशक्तीमध्ये खूप चांगला फरक पडेल. मुलं चिडचिड करत असतील, तापट असतील, ऐकत नसतील तर ह्याचा खूप खूप प्रभाव मुलांच्या वागण्यात, त्यांच्या बोलण्यात खूप फरक पडतो. तर तुम्हाला हे न चुकता करायचं आहे. सरस्वती मातेचा कृपा आशीर्वाद तुम्हा सर्वांवर राहो हीच मी प्रार्थना करते. केलेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.